पाठीमागच्या काही दिवसांपूर्वी अजित पवारांनी बारामतीमध्ये जाऊन एक भाषण केलं आणि त्यानंतर लगेचच शरद पवारांनी बारामतीमध्ये पत्रकार परिषदेच्या माध्यमातून उत्तर दिलं. त्याचं कारण जर पाहिलं तर अजित पवारांनी काकांसोबतची लढाई आरपार ठेवली असल्याचं चित्र दिसतंय. आजपर्यंतच्या अजित पवारांच्या राजकारणाचं अपयश म्हणजे अजितदादांचं भावनिक असणं. अजित पवार हे भावनिक असल्याने ते असा टोकाचा आणि तटस्थ निर्णय घेणार नाहीत असं वाटत होतं. परंतु मतदारसंघात सुनेत्रा पवारांचे लागलेले बॅनर आणि धुमधडाक्यात सुरू झालेला प्रचार, आपला उमेदवार खासदार होणार असं केलेलं त्यांचं वक्तव्य, यावरून सुनेत्रा पवारांची उमेदवारी निश्चित असल्याचं समजतंय. तर दुसरीकडे विद्यमान खासदार सुप्रिया सुळे यांनी देखील मतदारसंघातील मतदारांच्या गाठीभेटी आणि पत्रकार परिषदेच्या माध्यमातून माझ्या विरोधात कुणी पण लढलं तरी मला काही फरक पडत नाही असं म्हणत नागरिकांशी संवाद साधला आहे. मी जनतेची पहिल्यापासूनच सेवा करत आले आहे असं सुप्रिया सुळे यांनी केलेलं वक्तव्य यामुळे या चर्चेला देखील उधाण आलेलं आहे. हे असं असलं तरी ननद विरुद्ध भावजई असा हा सामना असणार आहे. सुप्रिया सुळे की सुनेत्रा पवार, नेमकं बारामती कुणाची त्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी आहे अण्णा काटे आणि तुम्ही पाहत आहात टॉप महाराष्ट्र. तसं पाहिलं तर बारामती म्हणजे शरद पवारांचा बालेकिल्ला हे समीकरण पहिल्यापासूनच रूढ झालंय. म्हणूनच तिथे त्यांच्या कन्या सुप्रियाताई सुळे मागच्या तिन्ही पण टर्म जिंकत आल्या आहेत. तसं पाहिलं तर सुप्रिया सुळेंना नामहरण करणं खूपच अवघड काम आहे. दोन हजार नऊ साली त्यांनी दोन लाख शेहेचाळीस हजार मतांनी भाजपकडून उभा असलेल्या कांता जयसिंग नलावडे यांचा दारुण पराभव केला होता. तर दोन हजार चौदा साली रासपकडून उभा असलेले महादेव जानकर यांचा देखील सुप्रिया सुळे यांनी सत्तर हजार मतांनी पराभव केला होता. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत सुप्रिया सुळेंनी भाजपकडून उभा असलेल्या कांचन कुल यांचा एक लाख चोपन्न हजार मतांनी पराभव केला होता. यावरून बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळे यांचे वर्चस्व किती आहे याचा अंदाज तुम्हाला आला असेलच. सुप्रिया सुळेंना बारामतीत नामहरण करायचं असेल तर अजित पवारांनी त्यांच्याच कुटुंबातील कुणाला तरी उमेदवारी द्यावी अशी बारामतीतील अजित पवारांच्या कार्यकर्त्यांची इच्छा होती. आता त्याच दिशेनं अजित पवारांनी पावलं टाकायला सुरुवात केली असल्याचं दिसतंय. बारामतीमध्ये सुनेत्रा पवारांच्या नावाचे बॅनर, होर्डिंग, विकास रथ फिरत असल्यामुळे सुनेत्रा पवार यांच्या नावाची खूपच चर्चा सुरू असल्याचं दिसत आहे. सुनेत्रा पवार उमेदवार असल्यामुळे ही निवडणूक सुप्रिया सुळे यांना मात्र जड जाऊ शकते. ती कशी ते पाहूया. याचं पहिलं कारण म्हणजे अजित पवार हे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री असण्यासोबत ते बारामती विधानसभेचे आमदार सुद्धा आहेत. बारामती मतदारसंघामध्ये त्यांचा वचक देखील तेवढाच आहे, त्यामुळे ते स्वतःच भूमिका निभावत असतात.
त्यामुळे ते सुप्रिया सुळे यांच्या विरोधात ट्रम्प कार्ड ठरू शकतात. कारण पाठीमागचा काळ जर पाहिला तर तुमच्या लक्षात येईल, मागील तिन्ही पण निवडणुकीमध्ये अजित पवारांनी सुप्रिया सुळे यांना ताकद पुरवली होती, पण आता मात्र परिस्थिती तशी राहिलेली नाही. राष्ट्रवादीमध्ये उभी फूट पडल्यामुळे आणि सुप्रिया सुळे विरोधक असल्यामुळे अजितदादा त्यांच्या पराभवासाठी सर्व प्रयत्न करतील. तर दुसरं महत्वाचं कारण म्हणजे अजित पवार यांचा असलेला जनसंपर्क. तसं पाहिलं तर सुनेत्रा पवार यांनी आजपर्यंत एक पण निवडणूक लढवलेली नाही, परंतु त्यांची समाजसेवेची आवड आणि विविध कार्यक्रमांमध्ये सहभागी होण्याचा छंद यामुळे सुनेत्रा पवारांनाही बारामती मतदारसंघामध्ये मानणारा एक वर्ग आहे. आणि दुसरीकडे अजित पवारांचा एकदम स्ट्रॉंग असलेला मतदारसंघातील नेटवर्क यामुळे ही निवडणूक सुप्रिया सुळे यांना जड जाणार हे नक्की. पाठीमागे एका भाषणात बोलताना सुनेत्रा पवार म्हणाल्या, तुम्ही दादांना प्रेम दिलं, मलाही साथ द्याल अशी आशा बाळगते. दादा जर तुमचे आहेतच, पण मला पण एवढी एक संधी द्या, असं आवाहन मतदारांशी सुनेत्रा पवारांनी केलं. तसं पाहिलं तर त्या फ्रेश उमेदवार आहेत, त्यामुळे देखील ही निवडणूक सुप्रिया सुळे यांना जड जाऊ शकते अशी शक्यता दिसत आहे. पंचवीस फेब्रुवारीला इंदापूरमध्ये सुनेत्रा पवारांनी सभा घेतली आणि त्या सभेच्या माध्यमातून मतदारांशी संवाद साधला. तर दुसरीकडे सुप्रिया सुळेंनी देखील पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मतदारांशी संवाद साधला. तसं पाहिलं तर मतदारसंघामध्ये दोन्ही बाजूने जोरदार तयारी सुरू असल्याचं चित्र सध्या तरी दिसतंय. पण नेमकं बारामतीची जनता कोणाला कौल देते हे पाहणं देखील तेवढंच महत्वाचं असणार आहे. ननन की भाऊजाई कोण जिंकणार बारामतीचा गड हे पाहण्यासाठी सर्वांनाच उत्सुकता लागली. परंतु हा सामना मात्र सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार नसून हा सामना अजित पवार विरुद्ध शरद पवार असाच सुरू आहे की काय असं चित्र सध्या तरी दिसतंय. हा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओची माहिती जाणून घेण्यासाठी टॉप महाराष्ट्र या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू नवीन अशाच व्हिडिओ सोबत, तोपर्यंत जय हिंद.